एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बदलापूर पूर्व येथील कुळगाव नगरपालिका कार्यालयासमोर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या समोर दिव्यांग बांधवांनी आपल्या हक्कांसाठी आमरण अन्नत्याग उपोषण केले. दिव्यांग विभागामार्फत आयोजित या उपोषणाला अनेक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध संघटनांनी पाठिंबा दिला. हे उपोषण फक्त आंदोलनाचं स्वरूप नव्हतं, तर एका प्रामाणिक वेदनेचा, सामाजिक अन्यायाविरुद्धच्या आक्रोशाचा आणि परिवर्तनाच्या मागणीचा स्पष्ट आवाज होता. दिव्यांग बांधवांनी आपल्या या शांततामय पण ठाम उपोषणातून शासनाकडून काही अत्यावश्यक मागण्यांकडे लक्ष वेधलं. सर्वप्रथम त्यांना मिळणारी मासिक पेन्शन अत्यंत अपुरी असल्याचं निदर्शनास आणून देण्यात आलं. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही रक्कम पुरेशी नसल्यामुळं त्यांच्या जगण्याच्या मूलभूत गरजा पूर्ण होत नाहीयेत. त्यामुळे पेन्शनची रक्कम किमान तीन हजार रुपये प्रति महिना करण्यात यावी, ही त्यांची ठाम मागणी होती. त्याचबरोबर पेन्शन वेळेवर मिळत नसल्यामुळं अनेक दिव्यांग बांधवांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पेन्शन दर महिन्याच्या एक ते पाच तारखेच्या दरम्यान खात्यावर जमा झाली पाहिजे. यामुळं त्यांना वेळेवर औषधं, उपचार, घरखर्च आणि इतर गरजा भागवणं शक्य होईल. यासोबतच वैद्यकीय खर्चाची परतफेड म्हणजे मेडिकल बिल पास करण्याची प्रक्रिया अनेक महिन्यांपर्यंत लांबते, हेही मोठं दुःख आहे. त्या प्रक्रियेत गती आणून ती एक महिन्याच्या आत पूर्ण करण्यात यावी, अशी त्यांची रास्त अपेक्षा होती. स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी दिव्यांग बांधवांना रोजगाराच्या संधी मिळणं गरजेचं आहे. उपोषणात त्यांनी या संदर्भात शासनानं स्टॉल उपलब्ध करून द्यावेत, अशी साधी पण अत्यंत गरजेची मागणी केली. केवळ योजनांचा उल्लेख कागदोपत्री करून उपयोग नाही, तर प्रत्यक्षात त्या अंमलात आणणं महत्त्वाचं आहे, हे या उपोषणातून ठळकपणे समोर आलं. या उपोषणात केवळ मागण्या मांडल्या गेल्या नाहीत, तर समाजासमोर एक मजबूत उदाहरणही ठेवण्यात आलं की दिव्यांग व्यक्ती केवळ सहानुभूतीस पात्र नाहीत, तर त्यांच्यात स्वाभिमानानं आणि आत्मनिर्भरतेनं जगण्याची ताकद आहे. त्यांनी शांतपणे, अत्यंत शिस्तबद्ध आणि आत्मगौरवाने हे उपोषण पार पाडलं. आता शासनाकडून फक्त प्रतिसाद नव्हे, तर कृतीची अपेक्षा आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. कालपासून सामाजिक कार्यकर्ते प्रीतमजी वानखडे यांचं दिव्यांग बांधवांच्या पेन्शनवाढी संदर्भात त्यांना दरमहा जी पेन्शन पालिकेच्या वतीने शासन निर्णयानुसार दिली जाते ती पेन्शन वेळेत मिळावी यासाठी आंदोलन सुरू होतं. हे आंदोलन आज मुख्याधिकारी मारुती गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले जे डी वाय सी ओ आहेत उपमुख्याधिकारी गुजर साहेब असतील, त्याच्यानंतर दिव्यांग विभागाचे एच ओ डी म्हणजेच आमचे श्रीकांत निकोडे साहेब असतील, या सर्वांनी या ठिकाणी भेट दिली आणि आज या ठिकाणी लेखी आश्वासन देऊन प्रीतमजी वानखडे साहेब यांचं या ठिकाणी आंदोलन आपण मागे घेतलं आहे. प्रीतमजींच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांचा सारासार विचार पालिका प्रशासनाला करावा लागला आणि दिव्यांग बांधवांनी गेल्या दोन ते तीन दिवसांपासून बदलापूर शहरातल्या या दिव्यांगांच्या पेन्शन वाढी संदर्भात दाखवलेली साथ आणि दिलेले आशीर्वाद या जोरावर आज हे आंदोलन यशस्वी झालं असं म्हणता येईल. आम्ही कायम प्रीतम वानखडे यांच्यासोबत आहोत आणि त्यांनी आम्हाला पहिल्या दिवशी सुद्धा फोन केला होता. त्या दिवशी सुद्धा त्यांनी सांगितलं की दादा आमचं असं असं आंदोलन आहे. मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की प्रीतमजी तुम्ही आंदोलन घेतलं तर तुमच्यासाठी पहिलं तिकडे उभं राहणार कोणी असेल तर तो आदर्श तायडे असेल आणि मी कालपासून या ठिकाणी आहे. दादांचं आंदोलन हे खऱ्या अर्थाने जनसामान्य लोकांसाठी आहे, कष्टकरी दिव्यांग बांधवांसाठी आहे, ज्यांचा हातावर पोट आहे. त्यामध्ये त्यांच्या प्रामुख्याने ज्या मागण्या होत्या की पेन्शन वाढ झाली पाहिजे, पेन्शन वेळेवर भेटली पाहिजे आणि त्याच्यानंतर दिव्यांग बांधवांसाठी तुम्ही एक त्यांच्या व्यवसायासाठी त्यांना उद प्रोत्साहित करून त्यांना एक स्टॉलची वाटप करणं असेल, ह्या सगळ्या मागण्या त्यांनी आज मान्य केलेल्या आहेत आणि अखेर हे आंदोलन यशस्वी झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि प्रीतमजी तुम्हाला सुद्धा विनंती आहे की आज आपण अशा पद्धतीने दिव्यांगांसाठी घेतली घेतलेली भूमिका स्वागतार्ह आहे. यानंतर सुद्धा ही भूमिका कायम असू द्या. जनसामान्य लोकांसाठी तुम्ही ज्या काही भूमिका घ्याल त्या भूमिकेत आम्ही तुमच्या सोबत असू. जय महाराष्ट्र.
सर्व दिव्यांग बांधवांचे स्वागत. आज इथे आपण दोन दिवसापासून जे उपोषणाला बसलो होतो त्या उपोषणाला खरंच यश आलेलं आहे आणि सी ओ साहेबांनी, गुज्जर साहेबांनी आणि निकोळे साहेबांनी याची दखल घेऊन हे लवकरात लवकर संमिश्रात आणून आपल्याला हे जे आश्वासन दिलेलं आहे हे नक्कीच पूर्ण होईल अशी मी त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं आशा बाळगतो. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं शरद पवार, चंद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे लाडके खासदार बाळ्यामामा यांच्याही मार्गदर्शनाखाली आज हे आम्ही आंदोलन पुकारलं होतं आणि ते आज यशस्वी झालं आणि आज या शासकीय लोकांनी त्याला लवकरात लवकर साथ दिली, त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऐंशी वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.